दक्षिण तालुक्यातील होटगी स्टेशनच्या सरपंचावरील अविश्वास ठराव मंजूर करण्यात आला आहे.
होटगी स्टेशनचे Sarpanch जगन्नाथ गायकवाड यांच्या विरोधामध्ये अविश्वास ठराव दाखल करण्यात आला होता. तहसीलदार किरण जमदाडे यांच्या उपस्थितीत विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेमध्ये अविश्वास ठरावाबाबत गुप्त पद्धतीनं मतदान घेतलं असता 1 विरोधात 8 असं मतदान झाल्यामुळं सरपंचावरील अविश्वास ठराव मंजूर झाल्याचं तहसीलदार किरण जमदाडे यांनी सांगितलं. दरम्यान 21 मार्च रोजी तहसीलदार जमदाडे यांच्याकडे होटगी स्टेशनच्या 8 Gram Panchayat सदस्यांनी Sarpanch जगन्नाथ गायकवाड यांच्या विरोधामध्ये अविश्वास ठराव दाखल केला होता. तहसीलदार किरण जमदाडे यांच्या उपस्थितीमध्ये विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यापूर्वी 3 अपत्य प्रकरणी Sarpanch जगन्नाथ गायकवाड यांना जिल्हाधिकारी आणि पुणे आयुक्तांकडे क्लीन चिट मिळाली होती. मात्र त्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये अविश्वास ठराव दाखल केला असता 1 विरुद्ध 8 असा अविश्वास ठराव मंजूर झाल्यानं Sarpanch जगन्नाथ गायकवाड यांना पदावरून पाय उतार व्हावं लागलं आहे. या Gram Panchayat सभेमध्ये उपसरपंच सुभाष पाटोळे, सदस्य निसार कांबळे, नीलम भोसले, गायत्री ठक्के, जिजाबाई धायगोडे, मीना पोरे, फातिमा नदाफ, मोहम्मद बी शेख आदी उपस्थित होते. तर अश्विनी कडसे गैरहजर होत्या. या प्रसंगी मंडळ अधिकारी रियाज भाईजान, ग्रामसेवक कांतू राठोड, तलाठी धनंजय रोकडे यांनी काम पाहिलं. दरम्यान माझ्या कार्यालयामध्ये मी जनतेची मोठ्या प्रमाणात कामं केली आणि त्यावर मी समाधानी असल्याचं जगन्नाथ गायकवाड यांनी सांगितलं.
माझ्यावर जो अविश्वास ठराव या ठिकाणी दाखल केलेला होता, आज या ठिकाणी माझ्या विरोधात या ठिकाणी 8 मतानं या ठिकाणी तो माझ्यावर म्हणजे या ठिकाणी मतदान करून आज Sarpanch पद या ठिकाणी मी रिक्त झालो. मी पहिल्यांदा सर्व 8 सदस्यांचा या ठिकाणी 8 सदस्यांचा या ठिकाणी खूप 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 धन्यवाद मानतो, कारण जे 1 ते 7 त्यांनी जे दाखल केलेल्या त्या म्हणण्यामध्ये एकही भ्रष्टाचाराचा आरोप या ठिकाणी नाही आहे. मी त्यांचं खूप खूप पहिल्यांदा अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, या ठिकाणी 4 वर्ष 2 महिने या ठिकाणी या कालावधी मी जो गावामध्ये या ठिकाणी केलेलं काम खूप मी या ठिकाणी समाधानी आहे.
तर सरपंचांनी चूक केली म्हणून अविश्वास ठराव दाखल करण्यात आला आहे. सर्वांना सोबत विश्वासात घेऊन जोमानं काम करणार असल्याचं सुभाष पाटोळे यांनी याप्रसंगी सांगितलं.
Hotgi Station ग्रामपंचायतीचे Sarpanch यांच्या विरोधात अविश्वास प्रस्तावाचं विशेष सभेचं आयोजन होतं. आजच्या सभेमध्ये जे आम्ही 8 लोकांनी अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता, त्या 8 लोकांनी आज गुप्त पद्धतीनं मतदान होऊन 8 विरुद्ध 1, 10ची बॉडी आहे, 1 गैरहजर आहे, 9 पैकी 8 सदस्यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केले व 1 सदस्य Gram Panchayat अविश्वास ठरावाच्या विरुद्ध मतदान झाला. म्हणजे 8 विरुद्ध 1 असा सरपंचाच्या विरुद्ध दाखल केलेला प्रस्ताव मंजूर झाला.